मित्रांनो, fake G S T registration search किंवा जी एस टीची स्पेशल ड्राईव्ह सुरू होण्यापासून खूप जणांची क्वेरी येत आहे की जी एस टी नंबर घरच्या ॲड्रेसवर घेतला आहे तर काय अलाउड आहे? तर एक गोष्ट समजून घ्या की जी एस टीच्या लॉमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की घरच्या ॲड्रेसवरती जी एस टी नंबर घेऊ शकत नाही. जर कोण कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा फ्रीलान्स वर्क करतो किंवा घरातून कोणतेही काम करतात, तर ते त्यांच्या घरच्या ॲड्रेसवरती जी एस टी नंबर घेणार. फक्त जी एस टी रजिस्ट्रेशन घेऊन कोणत्या कमर्शियल प्लेसचे आपण रेंट तर पे नाही करणार. So G S T registration at home address is not an issue. जर कोण ऑफिसर तुमच्या घरी व्हिजिटला आला तर त्यांना हे सहा डॉक्युमेंट नक्की दाखवा. प्रॉब्लेम फक्त एकाच ठिकाणी आहे. जी एस टी नंबर आपण घरच्या ॲड्रेसवर घेतला आहे, परंतु बिझनेस प्लेस दुसरीकडे कुठेतरी आहे. तर या केसमध्ये तुम्ही लगेचच जी एस टीमध्ये ॲड्रेस अपडेट करून घ्या, नाहीतर जी एस टी पोर्टलवर तुमची पेनल्टी नक्कीच अपडेट होत राहील. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी एस जे टॅक्सला फॉलो करा व आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.